रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज सकाळी 6 वाजता मागे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे IT park म्हणून शहरं प्रसिद्ध आहेत, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहराच्या जवळ असलेलं हिंजवडी पार्क हे IT park म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिथं बऱ्याच समस्या असल्यामुळं सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये बातम्या येत होत्या की इथं वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या आणि तिथं काम करणारा मोठा वर्ग हा नाराज आहे. ट्रॅफिक 2-2 तास तिथं खोळंबतं, पाऊस पडल्यानंतर पाणी तिथं साठतं, त्याच्यातून वाहनं जाऊ शकत नाही, सातत्याने वाहतुकीची कोंडी होते, रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण आहेत, रस्ते खराब आहेत, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी ह्या सातत्याने येत होत्या. आणि मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये जो पाऊस पडला, त्या परिसरामध्ये जो पाऊस पडला, तिथं खूप पाणी 5 ते 6 ठिकाणी साठलं. त्या सगळ्याच्या बद्दल चर्चा गेल्या आठवड्यामध्ये झालेली होती आणि त्याच वेळेस मी ठरवलं की आपण तिथं एक कुठली एजन्सी काम करत नाही. तिथं PMCचा काही भाग येतो, PCMCचा भाग येतो, PMRDAचा भाग येतो, PWD येतं, MIDC येते, आपली नॅशनल हायवे तो विभाग येतो, अशा अनेक विभागांशी संबंधित महावितरण येतं, अशा अनेक विभागांशी संबंधित ते सगळे प्रश्न आहेत. जिल्हा परिषद येते, कारण ग्रामपंचायती तिथं आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की सकाळी लवकर जायचं. सकाळी जाण्यामागचं कारण एकच आहे, कुणाला तुम्हाला त्रास व्हावा किंवा इतरांना त्रास व्हावा हे नाही, तर सकाळी पहाटे पहाटे गर्दी कमी असते, नीटपणे पाहणी करता येते, नीटपणे प्रश्न समजून घेता येतं आणि तसं बघितलं तर एक वातावरण फ्रेश असतं. म्हणून आम्ही सकाळी 6 ते 8, 8:30 पर्यंत हे सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर प्राधिकरणामध्ये आपल्या PMRDAचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन ती मीटिंग घेऊन त्याच्यातले काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जो लक्ष्मी चौक आहे तिथं वाहतुकीची कोंडी होते म्हणून भक्तिशक्ती चौक आहे तिथं जसं आपण फ्लायओव्हर केलेला आहे तशा प्रकारचा फ्लायओव्हरचा डिझाईन तिथं आपण लक्ष्मी चौकात करायला सांगितलेलं आहे. तिथं काही काही ठिकाणी अंडरपास आहेत, तिथं बरंचसं काम करण्याची गरज आहे. काही महत्वाचे रस्ते आहेत, मग त्याच्यामध्ये पुणे मेट्रो लाईन 3 मध्ये स्थानक क्रमांक 6 क्रोमा हिंजवडी हा रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्याच्यावर तिथल्या सगळ्या IT मध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की अजित पवार, तिथं ह्या रस्ता खोदल्यामुळं एवढी ट्रॅफिक जाम होते, दुसरा कुठला रस्ता नाही, त्याला काय पर्याय आहे? ते पहिली पाहणी आम्ही केली आणि तो रस्ता खोदलेला ताबडतोब बुजवायला सांगितलं. पुढच्या रविवारपर्यंत ते काम टाटाला करायला सांगितलंय, कारण ह्याच्यामध्ये टाटा या कंपनीनं आपला हिंजवडी टू शिवाजीनगर या मेट्रोचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तसंच पुढचे काही ठिकाणी जे ओढे रुंद व्हायला पाहिजेत तिथं खरोखरीच काही कंपन्यांनी ओढे बुजवलेले आहेत, नाले बुजवलेले आहेत, इमारती बांधलेल्या आहेत आणि अतिशय छोटी जागा पाणी जाण्याच्या करता निर्माण केलेली आहे. म्हणून एक टंडन म्हणून व्यक्ती आहे, त्यांना नैसर्गिक पाण्याचे फ्लो ह्याचा रिपोर्ट द्यायला नेमलेला आहे. आम्ही दोन एजन्सी नेमल्या, या टंडनला एक नेमलंय आणि दुसरं आपलं जलसंपदा विभागाचे आपले गुणाले म्हणून नवीन ईडी आलेले आहेत, धुमाळ चीफ इंजिनियर आहेत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डुबल आहेत. त्या सगळ्यांशी संपर्क साधून डुबल तिथं होते, त्यांना त्याची पाहणी करायला सांगितली. आणि नैसर्गिक दृष्ट्या पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पूर्वीच्या काळामध्ये कुठल्या कुठल्या ओढ्या नाल्यांनी जायचं आणि नदीला मिळायचं, त्याचा सगळा सर्वे करायला सांगितलेला आहे. ओढ्यांची मालकी आपल्याला माहिती आहे रेव्हेन्यू विभागाची असते, नद्यांची मालकी हे जलसंपदा विभागाची असते आणि त्याच्यातनं विभागीय आयुक्त, collector, CO, PMC, PCMC commissioner आणि PMRD commissioner सगळेच अधिकारी होते, जॉईंट सीओ MIDC होते. त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही त्यांना सांगितलेली आहे आणि त्याच्यातनं त्यांनी ते काम करून द्यायचंय आम्हाला. ओढ्यावर काहींनी बिल्डिंग बांधली, ती परवानगी दिली असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई, उदाहरणार्थ स्टॉप वर्क असंही आपण दिलेलं आहे. काही कामं थांबलेली तुमच्या पाहण्यात तिथं तुम्ही सकाळी होता ते पाहिलं, बघितलं असेल. 4-5 ठिकाणी नैसर्गिक पाणी अडल्यामुळं नदीपर्यंत ते पाणी कसं जाईल याकरता आपण मोठा चॅनल, म्हणजे आता हे टंडन हे पण देतील आणि आपल्याला जलसंपदा पण देतील, किती क्युसेस पाणी गेलं पाहिजे, त्याला किती मोठा रुंदीचा ओढा असला पाहिजे, ते दोन्ही बाजूना आपण RCC wall करू, पुढं कुठेही तिथं अतिक्रमण होता कामा नये अशा पद्धतीनं ती व्यवस्था आपण करतोय. त्याच्यामध्ये एका ग्रामपंचायतीनं ओढ्यातच भाजी मंडई ही उभी करायचा फार काम सुरू केलेलं आहे, ते पण आपण काढायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांची पर्यायी व्यवस्था वेगवेगळ्या ओपन स्पेस असतात, PMRD मध्ये तो सगळा एरिया येत असल्यामुळं त्यांना कम्युनिटी प्लेसेस असतात तिथल्या काही सिलेक्ट करायला सांगितलेलं आहे आणि तिथल्या नागरिकांना पण भाजी मंडईचं उपलब्धता झाली पाहिजे. म्हणजे उगीच आपण ते काढतोय त्यावेळेस पर्यायी व्यवस्था तिथं असली पाहिजे, हाही निर्णय आम्ही घेतला. शंकर मांडेकर म्हणून तिथले आमदार आहेत, ते देखील बरोबर होते. इतर पण बरेच जण NGOs तिथं त्यांच्या त्यांच्या परीनं अडीअडचणी सांगण्याचं काम करत होते. तिथं एक कॅप जेमिनी म्हणून कंपनी आहे, त्याच्याजवळ एक डोंगर आहे, तिथं लहान डोंगराचं काम फोडून एक लाईट मोटर व्हेकल आणि टू व्हीलरला रस्ता करता येऊ शकतो. त्याच्यामध्ये आम्ही फॉरेस्ट विभागाशी बोललोय, त्यांना आज दुपारी माझा एक माणूस भेटायला जाणार आहे आणि ते त्याची तपासणी करतील. त्यांना पर्यायी जर दुसरी जागा जर प्रतिनिधी आहे त्या भागातल्या जनतेचे काही प्रश्न असले तर लोकशाही मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने जो अधिकार त्यांना दिलेला आहे त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. नंबर 1, देशात जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत आणि ही कामं चाललेली असताना आता त्याला मोबदला फार चांगला पूर्वीच्या तुलनेमध्ये दिला जातो, हे पण पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. आपण तर समृद्धी महामार्ग करत असताना त्यावेळेस देवेंद्रजींनी, ते मुख्यमंत्री होते, माझ्या माहितीप्रमाणे 4 पट रक्कम आपण देतो, त्याच्यावेळी विशेष बाब म्हणून 5 पट रक्कम दिली. त्यावेळेस सगळा विरोध मावळला आणि लोकांनी त्या जमिनी त्यांना दिलेले आपण पाहिलं. आताचा प्रश्न काही असेल, काय होत आहे त्याच्यामध्ये शहरी भागामध्ये येणाऱ्या रोड करण्याकरता घ्याव्या लागणाऱ्या जमिनी आणि शहराच्या बाहेरच्या जमिनी त्याच्यामध्ये थोडासा दरामध्ये फरक पडतो आणि मग तिथं बांधच असतो आणि तो म्हणतो त्याला तितकं येऊन मिळतं आणि मला इतकं मिळत नाही, असा प्रश्न शेतकरी वर्गामध्ये निर्माण होतो. शेवटी चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवता येतो. आज रविवार आहे, आज अधिकारी तिथं सुट्टीवर असतील, परंतु तरी प्रशासनाचे काही जणांना सूचना दिल्या जातील आणि त्याच्यातनं सामोपचारांनी मार्ग काढला.
दादा, बारामती लोकसभा मतदारसंघावर भाजपने मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केले. आता संजय जगताप पण प्रवेश करतायत, संग्राम थोपटे प्रवेश केला किंवा इंदापूरमध्ये पण खरं तर सगळं जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून
प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला व्यक्तीला संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्यांनी कुठं जावं आणि कुठल्या पक्षात प्रवेश करावा हा त्याचा स्वतःचा मत आहे, त्या पद्धतीने
स्थानिक स्वराज्य संस्थेत सगळे हे सगळे एकत्र लढतील असं तुमच्यासोबत?
त्यामध्ये मतदार मतदान करणार आहे, पुढारी मतदान करत नाही.
पण दादा
पुढारी आपली भूमिका मांडण्याचं काम करतात नाही ते गट. जनतेला शेवटी ज्याच्यावर विश्वास आहे जनता त्याच्या पाठीशी उभी राहते.
तुमच्याकडे संजय राऊतांनी टीका केली की काही मंत्र्यांचे नातेवाईकांकडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील, संदीपान भुमरेंच्या वहिनीच्या नावाने 24 तासात ते ट्रान्सफर झाले दादा.
हे का मी आपल्याला ऐक, अरे बाबा, त्यामध्ये कधी झालंय?
एवढी फास्ट प्रोसेस. हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झालं, गेल्या आठवड्यात एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी.
एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही.
त्यांनी सांगितलं संजय राऊत.
मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साइज मिनिस्टर म्हणून. मी मिनिस्टर झाल्यापासून त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती. त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवणार नाही. तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साइज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच
हो,
तो का 2023 ची घटना आहे.
नाही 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 दादा, अहो हे संजय राऊत म्हणतात दादा.
बरोबर आहे. नाही नाही, औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारतायत आणि तोही दारूचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साइजचा विचारतायत, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानगी दिल्या गेल्या?
संदीपान भुमरेच्या
ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
दादा याचिका दाखल केली त्याच्यावरती
2023च्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाहीये. मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या SP आमचा एक्साइज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू. आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी करू नका.
दादा, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय का?
लाडक्या बहिणीमुळे विकास कामाचा निधी जो आहे तो येत नाही असं दत्तात्रय भरणे म्हणाले काल
दादा, जयंत
कुठे म्हणाले?
इंदापूरमध्ये भाषण करताना.
ते एका कार्यक्रमात असं म्हणाले, लाडक्या बहिणीच्या हप्त्यामुळे विकास कामाचे पैसे यायला विलंब होतोय.
मी विचारतो त्याला, त्याच्याकडे त्याला कुठली बातमी कळाली. शेवटी तो माझा सहकारी आहे, मंत्री महोदय, त्यांना विचारून क्लिअर करतो कुठल्या अपेक्षेने कुठल्या हेतूने ते बोलले ते.
दादा, जयंत पाटलांनी काल प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत.
त्यांच्या पक्षांतर्गत त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे. तू आता एबीपी माझा आहे का तू एबीपी का सामचा आहे?
तुमच्या सोबत सांग.
तू आता संध्याकाळी राजीनामा दिला त्याला आम्ही काय करायचं? तुझा अधिकार आहे. तू
तुमच्या सोबत सोबत.
सहकारी आहे तुमच्या दादा.
एका जयंत पाटील सिनियर नेते, आम्ही दोघांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेले आहे. जयंतराव, दिलीपराव, मी, RR पण होते. जोपर्यंत RR हयात होते तोपर्यंत आम्ही सगळेजण 90च्या बॅचचे आहोत. मला वाटतं आमची 8वी टर्म आहे आणि त्यामुळे इतके वर्ष एकत्र काम केलेलं असल्यामुळं आमची ओळख आहे, संबंध आहेत. राजकीय आज भूमिका आमच्या दोघांची वेगवेगळी हे जग जाहीर आहे, पण त्यांनी काय हेतू डोळ्यासमोर ठेवून राजीनामा दिला आपल्याला माहित नाही आणि आपल्याला विचारण्याचा पण अधिकार नाही. पण कधी पुढच्या आठवड्यात जर भेटले तर सहज जयंतराव काही आपल्या म्हणजे राजीनामा दिला त्याच्या मागचं कारण काय नाही. बरेच वर्ष झाले, मला वाटतं जयंतराव 6 का 7 वर्ष, 7 वर्ष झाले. त्याच्यामुळे त्यांनी काही मनात ठरवलं असेल आता नव्यांना संधी द्यायची आणि राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असं काहीतरी ठरवलं असेल.
दादा, पुण्यात ना
तुमच्याकडे येणार आहेत का दादा? अशी चर्चा आहे, तुमच्याकडे येण्याची शक्यता असं म्हणतात, कारण ते एकटे पडले का असं वाटतंय. कारण
माझ्याकडं याबद्दलची काही चर्चा झालेली नाही.
दादा, बारामती ॲग्रोच्या माध्यमातून रोहित पवार यांनी घोटाळा केला असं त्यांच्यावरती आरोप होत आहे.
हे बाबा,
त्यांचं नाव
ईडीची नोटीस.
मला या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. मी जरूर राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, परंतु मला प्रत्येक गोष्ट माहिती नसते.
आणि दादा दादा ते असे म्हणले
राज्य सरकारने जाणून
दादा, काल ना पुण्यात यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात ना सावरकरांचं लिखित एक नाटक होतं.
एक मिनिट थांब ना. अरे
हा हा बरोबर.
त्या नाटकाला सत्यकी सावरकरांनी त्याचं आयोजन केलं होतं. त्या नाटकात वंचितनं मोठा राडा घातला, तुमच्या कानावर आला असेल कोथरूड पोलीस स्टेशन अंडर. त्यांचं म्हणणं आहे की सावरकरांनी जे नाटक लिहिलं, त्यांचं म्हणणं आहे की सावरकरांनी जे नाटक लिहिलं त्याला मोडतोड करून बुद्धांना चुकीचं दाखवलं गेलंय, बुद्धांचे संवाद चुकीचे दाखवले गेले, बुद्धांना हातात तलवार घेऊन त्या नाटकात दाखवले गेले.
मला याबद्दलची माहिती नाही. वंचितांनी जर आंदोलन केलं असेल तर त्या कुठल्या नेत्यांनी केलं त्याला मी विचारीन की नक्की अशा पद्धतीनं आपण करण्यामागचा हेतू काय, कारण काय, हे मी विचारेन.
दादा, अहमदाबाद प्लेन क्रैश का जो प्राथमिक रिपोर्ट कल आया है, अपने महाराष्ट्र में भी कई विक्टिम्स हैं उसमें.
अरे आली तारखा आले, बघा बघा आपलं काम किती जपत.
एक मिनिट, बोलतायत बोलतायत.
4/12/23 ला स्थलांतराचा अर्ज आला. 7/12 ला त्याच्यावर काय छाननी वगैरे झाली. त्याच्यानंतर 8/12 ला ते चौकशी करण्यात आली. 11/12 ला पुन्हा ती चौकशी करून त्याचा अहवाल प्राप्त झाला. नंतर पुन्हा ग्रामसभा ठराव ना हरकत वगैरे ते सगळं देण्यात आलं. त्याच्यानंतर 19/12 ला सदरचं प्रकरण जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या मान्यतेनं हे मुंबई उपनगर कार्यालयात सादर करण्यात आलं. 4/12 आणि 19/12 म्हणजे 15 दिवस. नंतर 11 जानेवारीला 24 मध्ये सदर प्रस्तावाला मान्यता मिळाली. 15/1 ला आयुक्त यांनी स्थलांतराची पुढील कारवाई करण्याच्या करता अधीक्षक मुंबई उपनगर यांना कळवलं आणि 16 तारखेला स्थलांतराला मंजुरी मिळाली जानेवारीला. म्हणजे साधारण 1.5 महिन्यांनी ते झालं. एक दिवस नाही, 1.5 महिना, 45 दिवस.
संजय राऊतांना सांगतो.
अहमदाबाद एअर क्रॅशवर प्राथमिक अहवाल आला दादा, आपलं काय म्हणणं आहे?
नाही, मी पण तो अहवाल बघितला, परंतु ते म्हणतायत की इंजनच दोन्ही बंद पडली असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये तो एक पायलट म्हणे त्याला विचारत होता की बाबा का फ्युएल बंद केलं, तो म्हणला मी कशाला बंद केलं. आणि एक इंजन पहिल्यांदा बंद पडलं, नंतर दुसरं इंजन बंद पडलं, दोन्ही इंजन बंद पडल्यानंतर काही तिथं सुविधा असते ती पण चालू करण्याचा प्रयत्न झाला गेला, परंतु ते पण काही चालू होऊ शकलं नाही. नंतर ते पक्षाच्या बद्दल बोललं जात होतं, पक्षाचं कुठेही धडक झालेली नाही किंवा काही झालं नाही असं त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं. पण दोन्ही इंजिन बंद पडण्यामागचं कारण काय हे आता, आणि त्याच्यावर ते फ्युएल बंद झालं, ते बंद होण्यामागचं कारण काय असं त्यांनीच प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याच्यामध्ये अधिक त्याबद्दल आता चौकशी करण्याची गरज आहे असं त्यांनी सुतोवाच केलाय. शेवटी या सगळ्या टेक्निकल बाबी आहेत आणि खूप मोठी घटना आहे. जगाने त्याची नोंद घेतलेली आहे, देशाच्या सर्वोच्च प्रमुखांनी म्हणजेच मोदी साहेबांनी नोंद घेतलेली आहे. सगळ्यांच्याच दृष्टिकोनात तो जिव्हाळ्याचा, आपलेपणाचा अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर त्याच्यात हे आता तुमचं जो काही पहिला अहवाल आलेला आहे, परत आता दुसऱ्याही गोष्टीचा अहवाल येईल अशी आपण म्हणजे अपेक्षा बाळगू.